नमस्कार मंडळी, मी सौ रुपाली हेमंत साठे, पुणे कात्रज इथून मनाचे श्लोक या स्पर्धेमध्ये सहभागी होतीये. मनाचे श्लोक दोनशे पाच श्लोक, बरंच काही याच्यावर सगळ्यांनी बोललं आहे, पण मला असं वाटतं की मनाचं नमन करण्यासाठी समर्थांनी योजलेली ही रचना, हे वाङ्मय. भगवंताला नमन म्हणजे वंदन, पण मनाच्या गुंत्यातनं बाहेर पडणं म्हणजे मनाचं न मन. श्लेषात खंडात्मक श्लेष म्हणजे हे न मन. अशा या नमन करण्यासाठी आपल्या या मनाच्या श्लोकांची वाटचाल असं मला वाटतं. काही दिवसांपूर्वीच आपण श्रीकृष्ण जन्माचा उत्सव साजरा केला. परमेश्वराचा श्रीकृष्ण अवतार म्हणजेच की विष्णू अवताराचा श्रीकृष्ण अवतार कुठे होतो? कंसाच्या कारागृहात होतो म्हणे. कंस म्हणजे कोण हो? एक असुर. असुर म्हणजे दैत्य, राक्षस असं आम्ही म्हणतो. पण मला असं वाटतं की ज्याला आयुष्य जगण्याचा सूर गवसला नाही ना, तो असुर. आणि आपण सगळेच म्हणत असतो की आयुष्य जगतोय पण बेसूर जगतोय, त्याचा सूर गवसलेला नाही. थोडक्यात काय, तर तुमच्या आमच्या प्रत्येक देहात एक कंस दडलेला आहे, पण त्या कंसाकडच्या कारागृहात भगवंत अवतार घेऊ पाहतो. तसंच तुमच्या आमच्या मनाच्या त्या कारागृहात. मनाचं कारागृह का म्हटलं तर मनाला आम्ही मीपणानं बंदिस्त करून ठेवलं आहे आणि त्या मीपणाच्या बंदिस्ततेमुळे स्वच्छ नभासारखं असणारं, आभाळासारखं विशाल असणारं आमचं मन हे कारागृहासारखं झालं आहे. आणि त्या कारागृहात सुद्धा भगवान अवतार घेऊ शकतो, पण केव्हा घेईल? तर मनाच्या श्लोकांचा संदर्भ घ्यावा लागेल. मनाच्या श्लोकाच्या पंधराव्या श्लोकामध्ये समर्थ आम्हाला म्हणतात की मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सोडून या सर्व जाती. ह्या मनाच्या श्लोकांद्वारे समर्थ आपल्याला सांगू इच्छित आहेत की एकच सत्य आहे की हा देह जो आलाय तो नश्वर आहे, तो जाणार आहे, आणि तरी आम्ही मी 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 सोडतच नाही. आणि त्या मीची जी कुलपं लागली आहेत ना, त्यांनी आमच्या मनाचं कारागृह झालं आहे. त्या मीची कुलपं तोडून भगवंत आमच्या मथुरेतनं गोकुळात पळून नाही जावा म्हणून चिरंजीवपणा सोडून सत्याचा सामोरं जाऊन ह्या मनाला नमन करण्याचा प्रयत्न करावा. मृत्युलोक हेच सत्य आहे आणि मीमीपणा सोडणं हेच तथाकथित आयुष्याला सूर मार्गवर नेण्याचा प्रशस्त असा राजमार्ग होऊ शकतो असे मला वाटते. पंधरावा श्लोकच का घेतला त्याच्यामागचं एक छोटंसं कारण सांगते आणि आजचं निरूपण थांबवते. समर्थांनी हे सगळे श्लोक जे आहेत मनाचे श्लोक, ते साहित्यामधील भुजंग प्रयाती या वृत्तामध्ये निबद्ध केलेले आहेत. भुजंग प्रयाती वृत्ताचे अक्षर ही पंधरा आहेत. त्या पंधरा अक्षरांमध्ये य गणांनी म्हणजेच की आद्य लघु आणि बाकीचे दोन गुरु अशा अक्षरांच्या रचनेने ह्या सगळ्या श्लोकांची रचना झाली आहे. भुजंग म्हणजे सर्प आणि प्रयाती म्हणजे त्यात बद्ध झालेला. वासनेच्या सर्पांमध्ये आम्ही सगळे बद्ध आहोत आणि त्याच्यातनं सुटण्यासाठी समर्थ सोपा मार्ग भुजंग प्रयातीच्या मार्गानेच सांगतायत. ते म्हणतायत स्वतःला नेहमी लघु करा आणि इतरांना नेहमी आपल्यासमोर गुरुस्थानी ठेवा, तेव्हाच तर आपल्याला आयुष्य जगण्याचा सूर गवसेल, मनाचं नमन होईल. देहाच्या मनरूपी कारागृहामध्ये भगवंताचा कृष्णरूपी अवतार होईल, पण तो मिमीपणाची कुलपं तोडून गोकुळात न पळता जर मनाचं स्वच्छ नभाविक आश आकाश तयार केलं तर तो अवश्य ह्या आमच्या मथुरेतच वास करेल आणि कंसाच्या असुरत्वातनं आमच्या आयुष्याला देवत्वाचा स्पर्श होईल असं मला वाटतं. जय जय रघुवीर समर्थ.